माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना मृत शिवन्याचा मृतदेह पाहून गहिवरून आल्याचं पाहायला मिळाले. आढळराव पाटील यांनी संवेदनशील नेता कसा असावा याचं उदाहरण दिल्याचं बोलल्या जात आहे. हॉस्पिटलला मुलीला आणले आहे हे समजताच सर्व कामे सोडून आढळराव पाटील हे हॉस्पिटलमध्ये दाखल झाले, परंतु पुढील दृश्य पाहून त्यांना गहिवरून आल्याचं पाहायला मिळाले. जखमींची विचारपूस करून त्यांनी वन विभागाला चांगलेच खडे बोल सुनावले आहे. तसेच उपाययोजना करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. वन विभागाच्या कामावर नाराजी व्यक्त करत फक्त कागदावर कामे करू नका, मला ठोस उपाय जर दिला नाही तर मी उपाय करेल असे असे त्यांनी यावेळी सांगितले. मृत्यू मृत मुलीला पाहून खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना गहिवरून आल्याचं सुद्धा पाहण्यात आलंय. अत्यंत कडक शब्दात आढळराव पाटील यांनी अधिकारी लोकांना धारेवर धरत बिबट सफारी हा सुप्रीम कोर्ट कमिटीच्या नादात रखडलेल्या प्रकल्पाची सुद्धा नाराजी व्यक्त करत फक्त आमचे जीव व करत बसा कमिट्या असा घरचा आहेरच त्यांनी यावेळी सरकारला दिल्याचं बोलल्या जाते. Pune breaking news, Pimparkhed.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.